दीप म्हणजे मांगल्याचे प्रतीक. दिव्याचा प्रकाश म्हणजे ज्ञान, पावित्र्य आणि प्रसन्नता. अंधाराला भेदून प्रकाशाचे पर्व निर्माण करणे म्हणजे प्रज्वलन आणि खऱ्या अर्थाने Parivartan.
रोटरी क्लब व इनरव्हील क्लब लोणंद यांचा पदग्रहण समारंभ उत्साहात पार पडला. भरत गांधी व सौ चैत्राली सूर्यवंशी यांच्याकडे अध्यक्षपदाची धुरा. रोटरी क्लब व इनरव्हील क्लब लोणंद यांचा पदग्रहण समारंभ वेदांत ॲग्रो टुरिझम लोणंद येथे मोठ्या उत्साहात बुधवार दिनांक 23 जुलै रोजी सायंकाळी संपन्न झाला. या समारंभात रोटरी क्लबच्या अध्यक्षपदी रोटरियन भरत गांधी यांची तर इनरव्हील क्लबच्या अध्यक्षपदी सौ चैत्राली सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाला मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. समारंभाची सुरुवात राष्ट्रगीत व दीपप्रज्वलनाने झाली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्रांतपाल रोटरियन जयेश पटेल, सहप्रांतपाल Rotarian Sandeep Bhagwat, district editor सौ स्वाती बिरामणे तसेच इतर मान्यवर देखील उपस्थित होते. मावळते अध्यक्ष रोटरियन प्रवीण चांदवडकर व सचिव गोपाल खंडारे यांनी आपला कार्यकाळ संपवून नूतन अध्यक्ष रोटरियन भरत गांधी व सचिव पवन सूर्यवंशी यांच्याकडे पदभार सोपवला. इनरव्हील क्लबच्या मावळत्या अध्यक्षा डॉक्टर सौ मनीषा काकडे व सचिव सौ शिल्पा पवार यांनी आपले कार्यभार सौ चैत्राली सूर्यवंशी व सचिव श्रीमती रीटा कारंडे यांच्याकडे सुपूर्द केले. मावळत्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यकाळातील विविध उपक्रमांची माहिती दिली. यावेळी रोटरी फाउंडेशनला $10,000ची देणगी दिल्याबद्दल रोटरियन विजयकुमार देशमुख यांचा विशेष सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच रोटरी क्लब सदस्यांच्या कुटुंबातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही या कार्यक्रमात करण्यात आला. या सोहळ्यात मागील वर्षभरातील रोटरी व इनरव्हील क्लबच्या उपक्रमांची बुलेटिन प्रसिद्ध करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ संमती शहा व डॉक्टर दयाराम सूर्यवंशी यांनी केले. कार्यक्रमाला doctor Sanjay Shivde, doctor Kishor Butiani, doctor Swati Shah, Vishwanath Shanbhag, Imran Bagwan यांच्यासह रोटरी क्लबचे आजी माजी पदाधिकारी, सदस्य, व्यापारी, महिला वर्ग व लोणंदमधील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुण्यांचा परिचय डॉक्टर अनिल राजे निंबाळकर, डॉक्टर जयश्री यादव व अनिल शाह यांनी करून दिला. आभार प्रदर्शन नूतन सचिव रोटरियन पवन सूर्यवंशी यांनी केले. यावेळी बोलताना प्रांतपाल रोटरियन जयेश पटेल यांनी रोटरी क्लबच्या सामाजिक उपक्रमांचे महत्त्व पटवून देत आगामी वर्षात समाजाभिमुख व संघटनात्मक कार्य करण्याचे आवाहन केले.
एका सिद्धांताने करते, त्यात कुठंही सस्टेनेबिलिटी बघितली जाते. कोणताही प्रकल्प ते जेव्हा राबवतात खाली बॅनरसाठी नाही करत, तर आपली पब्लिक इमेज कशा पद्धतीने वाढायला हवी याच्यावर आपण भर द्यायला पाहिजे. महत्त्वाची बाब सांगतो, डॉक्टर सरांनी ओळख करून देताना थॅलेसेमिया रोगाबद्दल सांगितलं. मागच्या 23-24ला, वर्ष 23-24ला आम्ही सोलापूरमध्ये थॅलेसेमियाचं सेंटर उघडलं. मी तुम्हाला सांगतो, 1990पासनं आमच्या ब्लड बँकेत, मी तिथं आता कार्यरत आहे सचिव म्हणून, त्या ब्लड बँकेत 70,000पेक्षा जास्त रक्त बॅग आम्ही मोफत दिले आहे मुलांना. 70,000 बॅग, तुम्ही अंदाज करा, प्रत्येक वर्षी 55 लाख रुपये खर्च करते आमची ब्लड बँक. कुणाकडनं? तुम्ही दिलेला फ्री रक्तांमधनं. पण ती फ्री तुम्ही दिलं आणि आम्ही विकायला बसलो तर पैसा मिळतो, पण आम्ही ते करत नाही. आम्ही पहिलं काम काय करतो, त्या मुलांना, माझ्याकडे 145 मुलं दत्तक घेतलेली आहे मी, 145 मुलं सोलापूर जिल्ह्यात 548 मुलं थॅलेसेमियाची आहेत, त्यात मी 145 दत्तक घेतली आहे. आणि त्या 145 दत्तक मुलांना आम्ही आता त्याचा परिणाम काय होतो तुम्हाला माहीत आहे? थॅलेसेमिया झालेल्या मुलाचं वयोमर्यादा सांगू शकत नाही. तो आज रक्त भरून गेला, उद्या नसेल, कारण की त्याच्या शरीरात रक्त तयारच होत नाही. अच्छा, थॅलेसेमिया रोग कसा होतो? कसा होतो? एकदम सोपं कारण आहे. मामाबरोबर लग्न, मामाच्या मुलाबरोबर मुलीबरोबर लग्न, आत्याच्या मुलाबरोबर लग्न. आपण टेस्टिंग करून लग्न करा ना, आम्ही लग्न करायला नाही म्हणत नाही. अच्छा, ते लग्न झालेल्या कपलमध्ये पण, क्लोज रिलेशन मॅरेजमध्ये पण 25% चान्सेस असतात की थॅलेसेमिया मायनरचा जन्म होऊ शकतो. ठीक आहे, ते त्या समजा त्याला थॅलेसेमिया मायनर झाला तर त्याला काही समजत नाही, त्याला ॲनेमिया असतो, त्याचं रक्त 10च्या आत असतं. आपण काय विचार करतो, ही खातच नाही पोरगी, ही असंच करत नाही, व्यायाम करत नाही, आपण तपासायला जात नाही. इथं बसलेल्या किती स्त्रिया आहेत 40 वर्षाच्या वर, वर्षात एकदा थॅलेसेमियासारख्या रोगावर तुम्ही जास्तीत जास्त फोकस करा. आपल्या महाराष्ट्रात महाराष्ट्र सरकारने यावर्षी असं जाहीर केलेलं आहे की लग्न झाल्या अगोदर तुम्ही टेस्टिंग करणे जरुरी आहे. काय टेस्टिंग करणं? HPCLचा जे टेस्ट असतो त्याचा खर्च आहे 2000 रुपये. ते नाही करणार. आम्ही त्या थॅलेसेमिया सेंटरमध्ये मोफत करत आहोत. त्या 700 मुलीमधनं मला 7 मुली थॅलेसेमिया मायनर भेटल्या.
7 मुली, तर आता 7 बाळांचा जन्म आम्ही वाचवला. एक थॅलेसेमिया मायनर दुसऱ्या थॅलेसेमिया मायनर बरोबर लग्न करू नये. समजा लग्न केलं तरी त्यांनी टेस्टिंग करावं आणि लग्न करावं. त्या 7 मुलींना आम्ही बोलवलं, त्यांच्या पालकांना बोलवलं, बाबा तुम्ही हा मुलगी थॅलेसेमिया मायनर आहे तुम्हाला माहीत आहे का? नाही, तुम्ही सांगत आहात. बरं, तुमचं रिलेशन काय आहे? ही मामाची मुलगी, हा मामा, मामा बरोबर लग्न केलेले 2 जण भेटले, मामाची मुली बरोबर मामा बरोबर लग्न केलेले 2 जण भेटले. आम्ही त्यांना एकच सांगितलं, तुम्हाला दुसरं बाळ आहे का? हो आहे. त्याचं टेस्टिंग करून घेशाल का? आम्ही 500 रुपये चार्ज घेऊ. नाही नाही, काय गरज नाही, तो चांगलाच आहे. मी म्हटलं चला मोफत करून घेऊ, तुम्ही रक्त तर द्या. आम्ही त्यांचं CBC घेतलं आणि त्यांची तपासणी केली, त्यात काही आढळलं नाही. तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो, जॅकी श्रॉफ, अमिताभ बच्चन हे दोन्ही थॅलेसेमिया मायनर आहेत. अमिताभ बच्चन थॅलेसेमिया मायनर आहे तरी 87 वर्ष जगला आहे ना. पण जया बच्चन अगर थॅलेसेमिया मायनर असती, 2 मायनर होऊन अभिषेक बच्चन आणि श्वेता बच्चन काय झाल्या? रोटरीत नवीन काय चालू आहे हे सगळं आपल्याला बघायचं असेल तर नवीन रक्त आपल्या क्लबमध्ये संचारा आणि ते नवीन रक्त आपल्या एवढ्या कामाला येईल. रोटरी क्लबने ती डिजिटल क्लासरूम दिलेली आहे. अजून एक सांगतो, यावर्षी आपण डिजिटल क्लासरूम पण देत आहोत, त्याच्यासोबत आपण 2 बॅरल देणार आहोत कंपोस्ट खत बनवायचे. पूर्ण 102 क्लबला, प्रत्येक शाळेला एक डिजी क्लासरूम आणि 1-2 बॅरल. ते बॅरल कशासाठी देणार आहोत की आपली मुलं मुली घरातनं जो ओला कचरा आहे तो त्या बॅरलमध्ये येऊन रोज टाकतील. 3 आठवड्यात गांडूळ खताने त्याचा कंपोस्ट खत तयार होईल आणि ते खत प्रक्रिया त्या मुलांना समजेल आणि जीवनात त्या मुलांना असा परिवर्तन येणार आहे. सेंद्रिय खतचं आपण जे प्रमाण बोलतो तो असा परिणाम येणार आहे की आज कॅन्सरचं प्रमाण प्रत्येक वर्षी सर्वायकल कॅन्सर 80,000 स्त्रिया भारतात मृत्युमुखी पडत आहेत. 80,000. ब्रेस्ट कॅन्सर 13,000 ते 15,000 होत आहे प्रत्येक वर्षी. ते कशामुळे होत आहे? का आपल्या अगोदरच्या पिढीला नाही होत होतं आणि आपल्यालाच का होते? आपली अगोदरची पिढी 70 वर्ष, 75 वर्ष, 90 वर्ष जगत होती.